मंडळी नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. हे मी वारंवार का सांगतोय, प्रत्येकाला प्रश्न पडत असेल, कारण इथून पुढं जेवढ्या गोष्टी आधुनिकमध्ये येतील, जेवढे टेक्निक येईल, जेवढे मोबाईल येतील, जेवढे खिलार वाढतील, जेवढे व्यक्ती वाढतील, तेवढाच भविष्यात गोंधळ वाढत जाणार आहे. तर तो गोंधळ होऊ नये म्हणून मी ॲडव्हान्समध्ये अगोदरच आजच आणि आत्ताच हा शब्द वापरतो, कारण वास्तव गोष्टी समजल्या पाहिजे. आणि जी व्यक्ती जो मोबाईल किंवा जो चॅनल वास्तव गोष्टी घडवतो त्या गोष्टी आपल्यापर्यंत प्रथम पोचल्या पाहिजेत. आणि आपण ह्या गोंधळाच्या जगात किंवा अनेक गोष्टींमध्ये गोंधळ गोंधळून न जाता आज जागेवरती आपण स्वतःला शानपणा मिळाला पाहिजे किंवा आपण स्वतःला जागं केलं पाहिजे, यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा म्हणून मी कळकळीची विनंती करून सांगतोय सर्वांना, कारण वेळेत सांगतोय, अजून वेळ गेलेली नाही हे सुद्धा मी जाणीव करून देतोय. तर आज आपण जत भागात खिलार शेतकरी शान परिवार एका कामानिमित्त एका खिलारप्रेमी खिलार वळू मालकाच्या घरी आलेलो होतो आणि या ठिकाणी सहज एका व्यक्तिमत्वाची भेट झाली, तर त्यांची ओळख करून घेतोय किंवा त्यांनी वेळ का दिला. प्रत्येकाच्या आयुष्यात वेळ खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येकाच्या परपंचात बऱ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या, आणि आज पाच मिनिट घरातून बाहेर पडायचं म्हटलं तरी होत नाही. तर खिलार शेतकरी शान परिवार जसं घरातून घरची कामं पाठीमागं ठेवून जसं पुढे येतो एखाद्या व्यक्तीसाठी म्हणा, एखाद्या खिलारसाठी म्हणा किंवा एखाद्या पारखसाठी, एखाद्या गोष्टीसाठी, त्याच प्रमाणात आज जत भागात आल्यानंतर एक व्यक्तिमत्व सहज भेटण्यासाठी थांबलेलं आहे. तर त्या व्यक्तिमत्वाला ओळख विचारतोय आणि आज या ठिकाणी का थांबलात, कशासाठी थांबलात, काय वाटलं किंवा कधीपासून ओळखताय, या सर्व प्रश्नांची मी उत्तर त्यांना विचारतोय आणि या उत्तरातून स्वतःला जागं सुद्धा करून घेता येईल. आणि ज्या व्यक्तीसोबत मी चर्चा करतोय त्या व्यक्तीच्या डोक्यात सुद्धा किंवा आयुष्यात सुद्धा त्यांच्या कामात सुद्धा बदल घडल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द ह्या व्हिडिओमधून. मात्र ह्या व्हिडिओसोबत, ह्या कामगिरीसोबत, ह्या परिवारसोबत किती एकनिष्ठ राहाल तेवढा तुमच्यात एकनिष्ठपणे बदल घडणार आहे. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. माझं नाव मोहन आकाराम साळे, गाव निगडी खुर्द, तालुका जत, जिल्हा सांगली.
काय करता आपण?
मी शेती काम करतो.
शेती काम करता.
ट्रॅक्टर आहे आपलं, परत जनावर आहे.
बर,
खिलारचा आपल्याला लहानपणापासून नाद आहे.
मग आज इकडे येणं केलं होतं, तुमचं गाव निगडी, मग जतला इकडे येणं केलं होतं?
हां. जतला काय आमचा सगळा व्यवहार हा जतलाच असतोय, तालुका जत असल्यामुळं.
हां,
आणि दररोज महादेव अण्णाच्या दारावरूनच जातोय, हाच रोड आहे.
बर.
कामानिमित्त भावाला सोडायला आलो तर महादेव अण्णांना हात केला.
हम्म.
तुम्ही तिथं पुलावर बसलेलं मी बघितलं, म्हणलं राजदादा आलेत, भारत मामा आलेत, जाताना आपण भेटून जायचं म्हणलं.
महादेवांना कोण, त्यांची ओळख सांगाल?
महादेवांना आपलं भजंत्र आडनाव त्यांचं.
हां, काय म्हणून त्यांना ओळखता, कोण म्हणून ओळखता?
आमच्या ते एक चांगलं व्यक्ती व्यक्तिमत्व खिलार क्षेत्रातील वळू मालक म्हणून आपली ओळख आहे त्यांच्यासोबत.
बर
जो पाच सहा वर्षापासून मी त्यांना परिचित आहे.
बर.
हां,
आणि मला कधीपासून ओळखताय?
तुम्हाला पण पाच सात वर्ष झालं सोशल आपलं तुम्ही खिलार क्षेत्रातील शान म्हणून तुमचं चॅनल आहे, जे मुळापासून तुम्ही माहिती काढता, कुठल्या खाणीचा बैल ते कुठून आला, त्याचे आईबाप कोणते, परत गाय कुठल्या खाण्याचे, ते पूर्ण तुम्ही मुळापासून पूर्ण जे काय क्षेत्र हे शेतकऱ्यापर्यंत जी माहिती देताय का नाही, त्यापासून आपली आणि तुमची ओळख झालेली आहे.
बर. हं, हं.
आणि तुम्ही जी माहिती देताय ती आपल्याला आवडती.
मग असं माहिती देणारा कधी तुमच्या आयुष्यात कधी भेटला होता का किंवा माहीत झाला होता का?
नाही नाही, आपण जे सोशल मीडिया आपलं व्हॉट्सअपवरनं हे इंस्टाग्रामवर आपण बोलणं ही चॅटिंग हे असतं, परंतु आज प्रत्यक्षात तुमची आणि भारत मामाची भेट झाली, मी भाग्यच मानतो.
भाग्य मानता.
हा, भाग्य मानतो.
तुम्हाला म्हणता आलं असतं ना की माझं जतमध्ये सेपरेट काम होतं किंवा घरी गेल्यानंतर घरी या किंवा घरी भेटू किंवा नंतरचा दिवस काढू किंवा तुम्ही घरी जाऊन मला फोन करता आला असता किंवा तुम्ही तुमच्या कामात व्यस्त झाला असता, बरोबर आहे?
हां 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 हां
तो वेळ तुम्ही इथं दिलात. काय वाटलं खरं की बाबा ही माणसं इथंपर्यंत आलेत आणि ही आपल्याला दिसलेत रस्त्यावरती आणि आपण थांबलोय, कशासाठी एवढं एवढा वेळ कशासाठी दिला?
हां. थोडा वेळ म्हणजे जे जुनी माणसं आहेत का नाही भारत मामासारखी, जे मुळातनं माहिती काढतात, त्यांच्याजवळनं काहीतरी आपल्याला घेण्यासारखं मिळतं. आपलं प भविष्यात पुढं आपल्याला काहीतरी जनावराबद्दल माहिती पाहिजे हे असेल, जर भारत मामाला आणि तुम्हाला राजदादाला जर रातचं फोन केला, आपलं ह्या ह्या हे जे कालवडीचं म्हणा, गायचं वळूचं, ही माहिती जर विचारली, तुम्ही रातचं फोनला उचलून सुद्धा माहिती देण्यासारखी माणसं आहे.
हे कळलं का तुम्हाला?
हो, कळलं की समजली, खात्री झाली
हे समजलं? जीवाला खात्री झाली की रात्री जरी फोन केला तरी माणसं उत्तर देण्यासारखी.
उत्तर देण्यासारखे. जर तुम्ही ह्याच्यात जर कामात जरी असेल तर मी सांगताय एक दहा वा दहा मिनिटांनी फोन लावतो, माझ्या शेतातली कामं आहेत काय, परंतु तुम्ही जे रिटर्न आणि फोन लावून सांगताय, ते प्रत्युत्तर देताय, त्याबद्दल समाधान वाटते प्रत्युत्तर दिले तरी आम्हाला.
कधी वाटलं होतं का स्वप्नात की ह्या खिलार दुनियेत किंवा ह्या माणसाच्या गर्दीत किंवा ह्या पृथ्वीवरती बाबा हे शेतकऱ्यांच्या लेकरासाठी असं काम करणारं कोणतरी असावं असं कधी वाटलं होतं?
हां हां. क्षेत्रात तसं बघितलं तर जन्म हा तुमच्या त्यासाठी झाला आहे. तसं ब बघितलं तर एक शेलार क्षेत्रातील हे म्हणा, ते वंशावळ काढायची, पूर्ण क्षेत्र शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोचाय पोचवायची, ते आतापर्यंत केले तर ते तुम्हीच केले. तुमच्याशिवाय इथून पुढं कोण काय म्हणजे काय सांगता येणार नाही पण हे करे. परंतु तुम्ही जेवढे त्यांच्या मनावर आहे हे केले, जे त्यांची वंशावळ म्हणा, कुठल्या खाण्याचे, ते शेतकऱ्यांच्या मनावर ते आ आधी काय काय म्हणतात ते अधिराज्य गाजवलेलं आहे, तसं म्हणायला काय हरकत नाही.
विराज, तुम्ही किती वेळ देता चॅनलच्या गोष्टी बघायला दिवसात?
चॅनल माझ्या सोशल मीडिया हे असल्यामुळे मी इंस्टाग्राम तुमचं आपलं यूट्यूब हे माझ्यावर जर बघितलं तर सगळं जनावरांचे व्हिडिओ फोटो असतात. घरातल्याने जर एखाद्याने मोबाईल घेतला तर तुला त्याचं जे आडाय म्हणतात मित्रमंडळी म्हणा, गावातली माणसं काय काय म्हणजे त्यांना माहीत आहे ते बाबा ह्याला ह्याच्यातलाच नाद आहे म्हणल्यावर त्यांना समाधान वाटते. ते काय काय आहे म्हणते ते काय तर करते, त्याला काय उगाच फोटो काढून टाकते, व्हिडिओ टाकते, त्याला काय तेवढी काम आहेत.
म्हणजे घरातली नात्यातली मोबाईल घेतल्यावर नावं ठेवतात, ह्यावरून आपण ओळखायचं की प्युअर त्यात बुडवून घेतलेल्या व्यक्तीसोबत आपण संपर्कात आहे, हे सिद्ध करून घ्यायचं.
संपर्क होय, बरोबर आहे.
म्हणजे माझा हा तुम्हाला पाठिंबा किंवा आज म्हणा किंवा तुम्हाला जे काही लोक किंवा घरातली जे नावं ठेवतायत बोलतायत तर ते योग्यसाठी बोलतायत.
पाठवून हां
म्हणजे आपण योग्य गोष्टीत किंवा प्युअर गोष्टीत आहे.
हां
येऊन जाऊन काय म्हणले त्याने, खिलारच्याच गोष्टी बघतो, मग त्यावेळी तुम्ही ओळखायचं.
खिलार होय. तसं तसं बघितलं तर आमच्या आजोबा पंजोबापासून हा खिलारचा नाद आहे. आमचे वडील जिल्हा परिषदला शिक्षक होते, रिटायर झालेत. स परत भाऊ इंजिनियर आहे. माझं ग्रॅज्युएशन पूर्ण आहे, बी ए. शेती करतोय आणि लहानपणापासून आपल्यालाही खिलारचा नाद आहे, त्यामुळं आपण चांगले खिलार जोपासना ही आपण करतोय.
बर,
आपल्याजवळ पण एक गाय होती, प्रत्येक ठिकाणी गेले प्रदर्शनाला तर नंबर आणायची, गुलाला अंगावर घेऊन यायचीच. ती काय आजारी पडली त्यामुळे ती मयत झाली. आता एक कालवड आहे, तीसुद्धा तीन ठिकाणी नंबर घेऊन गुलाल घेऊन आलेली आहे सध्या.
एक थोडक्यात मला सांगा, खिलार का सांभाळायच्या माणसाच्या जन्मात येऊन आपण काय फायदे तुम्हाला जाणवले? किंवा
नाही, खिलार जे असे एक गाय म्हणा वस्तू आहे जी पाहत्याक्षणी आपण माणूस हा प्रेमात पडतोय.
पहिली गोष्ट,
हां, हे जर्सी म्हणा मसरं म्हणा ते आपल्याला काय एवढे हे नाही, परंतु पाळायचं आणि आपण शेती आपला व्यवसाय, त्यामुळे हे जनावरं हे आपण हे पाळ पालन करतोयच. पण खिलार हे अशी एक वस्तू आहे, समजा जवळ बऱ्याच रोगावर त्याचं हे आहे. जर अंगावरून हात फिरवला, त्याचं गोमूत्र जर पिलं, शेण आपल्या हातानं काढलं, शुगर म्हणा, बी पी म्हणा, काय जवळजवळ बरेच आजार आहे खिलार जनावरांपासून नष्ट होतात त्या स ह्याच्यात संपर्कात जरी वावरले तरी पण. आणि खिलारला गोमाता म्हणून आहे, जे माता म्हणते तर आई आणि गाई म्हणजे शेतजमीन जेवढं गायला आणि धरणी माता शेतात घालेल तेवढं ती कधीच कमी पडू देत नाही. ते आज ना उद्या ते आपल्याला वरही काढतील.
मग ह्या गोष्टी चर्चा करताना कधी ऐकल्या का, सिद्ध झाल्या का, वाटलं का बाबा हे वाक्य बरोबर आहे?
हो हो वाटली.
तर तुम्ही आज धावपळीच्या वेळेतून वेळ दिला खिल्लार शेतकरी शान परिवारला आणि थांबलात एक दोन शब्द ऐकून घेण्यासाठी किंवा चर्चा करण्यासाठी किंवा जुनी जाणती माणसं महत्त्वाची आहे ती काहीतरी शिकायला मिळते.
हां. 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 होय, शिकायला मिळते. अन अनुभव हा शेवटी श्रेष्ठ असतोय.
हे सर
आता भारत मामाने भरपूर ठिकाणी त्यांनी सांगितलं मगाशी व कुठल्या खाणीतून म्हणजे मी लहान असताना त्यांच्या वडिलांनी कुठली गाय घेतली, कालवड घेतली, ते बैल धावला, त्याच्यावर आम्ही जमीन घेतली सांगत होते. म्हणजे जर साठ ते पासष्ट वर्षापूर्वी नऊशे रुपयाला खोंड विकलं म्हणजे तेव्हाच्या काळात ते नऊशे रुपये म्हणजे किंमत भरपूर झाली. आजच्या दोन हजार पंचवीस म्हणले तरी सत्तर वर्षापूर्वी नऊशे रुपयाची किंमत म्हणले तर आज जवळजवळ लाखा दोन लाखाच्या घराच्या पुढं नाही जवळ म्हणायचं.
बर, तुम्ही चार पाच वर्षापासून आम्हाला ओळखताय, बरोबर आहे?
हं. हां.
कधी वाटलं होतं अशी अचानक कुठेतरी भेट होईल किंवा बाबा एकत्र दोघं भेटतील?
नाही नाही, कधीच वाटलं नाही. आज हा योगायोग म्हणायचा, माझा पण योग म्हणायचा, मी पण भाग्य मानतो. आज तुमच्या आणि भारत मामाची भेट झाली, मला पण आनंद वाटतोय.
बर,
तर जाऊन मला मकाला पाणी सोडायचं तर म्हटलं उद्यापर्यंत लाईट असतं, म्हटलं जाऊन एरिया लावून पाणी उद्या सोडता येईल, परंतु ते ही टाईम ही वेळ ही परत येणार नाही.
नाही, हे
हां, एकदा वेळ गेलेली ही कधी परत येऊ शकत नाही, हे ओळखता आलं म्हणतानाच मी थांबून थांबलो तुमच्यासाठी.
हे ओळखता आलं. बर, म्हणजे अशा व्यक्तीची गरज आहे का समाजात इथून पुढे भविष्यात
नाही, समाजाला गरज आहेच की, परंतु समाजाने ते मानून घ्यायला पाहिजे.
आहे? त्यासाठी काय करावं लागतं की बाबा एखादी चांगली गोष्ट ओळखू येण्यासाठी किंवा ती गोष्ट समजण्यासाठी, पटण्यासाठी त्या गोष्टीसोबत त्याच पद्धतीने एकनिष्ठ राहावं लागते, खरं आहे का?
हां. हां. हो, एकनिष्ठ हे राहायलाच पाहिजे.
ठीक आहे मंडळी, सडेतोड बाळूभाऊ तुम्ही व्यक्त झालात आणि वेळ काढलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार आहे.
हां.
की खिलारच्या गप्पा किंवा माणसाच्या गप्पा म्हणा किंवा कोणत्याही गप्पा जेवढ्या मा कराल तुम्ही तेवढ्या कमी आहेत, पण वेळेला अनुसरून मी आज म्हणजे व्हिडिओमध्ये निरोप घेतोय की म्हणजे जास्त वेळ चर्चा रंगवत नाही मी.
धन्यवाद.
बऱ्याच अजून चर्चा करता येतात, तरुण वर्ग आहे तो शेवटी, कारण वयानुसार सुद्धा मला चर्चा वाढवता येतात, पण मलाही कामं काहीतरी असल्यामुळं आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यातला वेळ काढला, अचानक भेटलेला वेळ आहे हा आणि योगायोगाने भेटलेला वेळ आहे हा, त्यामुळं मी थोडक्यात आवरतोय.
हो.
आणि असंच तरुण वर्गाने ओरिजिनल गोष्टीबद्दल, ओरिजिनल व्यक्तीबद्दल सडेतोड व्यक्त व्हायला शिका आणि व्यक्त होताना योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीसमोर व्यक्त व्हा आणि कुठेतरी एका ठिकाणी स्थिर थांबा, एकनिष्ठ थांबा. आयुष्यात गुरु पक्का करून घ्या. गुरुचा अजून अर्थ समजला नसेल तर जन्मदात्याला विचारा गुरु म्हणजे काय. धन्यवाद.